तुला राशीवर श्रावण महिन्याचा प्रभाव. शुक्र हा तुमचा स्वामी ग्रह आहे आणि श्रावण 2025मध्ये शुक्राची स्थिती प्रेमसंबंध, सौंदर्य आणि आर्थिक बाबतीत सकारात्मक परिणाम देईल. हा काळ वैयक्तिक नातेसंबंध दृढ करण्याचा, नवीन प्रकल्प सुरू करण्याचा आणि आर्थिक बचतीवर लक्ष केंद्रित करण्याचा आहे. पहिला आठवडा, 1 ते 7 ऑगस्ट. करिअरमध्ये नवीन जबाबदारी, वरिष्ठांचे कौतुक होईल. प्रेमामध्ये जोडप्यांसाठी आनंददायी क्षण. सिंगल लोकांना नवा मित्र भेटू शकतो. आर्थिक बाबतीत छोटे मोठे धनलाभ होण्याची शक्यता. आरोग्याबाबत ताण कमी करण्यासाठी ध्यान, योगा करा. दुसरा आठवडा, 8 ते 14 ऑगस्ट. कामामध्ये नवीन नोकरी किंवा प्रमोशनची चर्चा होईल. प्रेमामध्ये भावनिक गोडवा, काही प्रपोजल मिळू शकतात. विद्यार्थ्यांसाठी सर्जनशील विषयात यश मिळेल. आरोग्याबाबत त्वचेच्या समस्या टाळा. तिसरा आठवडा, 15 ते 21 ऑगस्ट. व्यवसायात भागीदारीत फायदा होईल. प्रेमामध्ये जोडप्यांसाठी प्रवासाचे योग. आर्थिक बाबत खर्च थोडा वाढू शकतो. चौथा आठवडा, 22 ते 31 ऑगस्ट. करिअरमध्ये उच्च पदस्थ लोकांचा पाठिंबा मिळेल. कौटुंबिक जीवनात घरात सौख्य, पूजा उत्सवात सहभाग होईल. आर्थिक बाबत गुंतवणुकीत फायदा होईल. प्रेम जीवनात सिंगल लोकांसाठी नवीन रोमॅन्टिक संबंध प्रस्थापित होण्याची संधी. जोडप्यांनी संवाद वाढवावा आणि लहान गैरसमज त्वरित दूर करावे. करिअर व व्यवसाय. नवीन जबाबदारी, पदोन्नती किंवा नोकरीतील सकारात्मक बदल. सौंदर्य, फॅशन, कला व मीडिया क्षेत्रातील लोकांना मोठे यश मिळण्याचे चान्सेस. गृहिणींसाठी घरातील वातावरण आनंदी राहील. पूजापाठ, स्वयंपाक व सजावटीत कौतुक होईल. गर्भवती स्त्रियांसाठी तणाव टाळा, आरोग्यदायी आहार घ्या आणि नियमित व्यायाम करा. विद्यार्थ्यांसाठी डिझाईन, आर्ट्स, म्युझिक आणि सर्जनशील क्षेत्रात मोठी प्रगती होणार. आरोग्याबाबत हार्मोनल समस्या व त्वचेच्या तक्रारीवर लक्ष द्या. रोज 10 मिनिटं प्राणायाम व ध्यान उपयुक्त ठरेल. आर्थिक स्थिती. खर्चावर नियंत्रण ठेवा. शेअर मार्केट व रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक फायदेशीर होऊ शकते. उपाय व मंत्र. उपाय: शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करा. पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान करा. दुधात गुलाबाच्या पाकळ्या टाकून लक्ष्मीला अर्पण करा. तुमच्यासाठी मंत्र: ॐ शुं शुक्राय नमः. रोज 11 वेळा जप. अशुभ व शुभ तारखा. शुभ तारखा 4, 13, 20, 27 ऑगस्ट. अशुभ दिवस 8, 18 ऑगस्ट. शुभ रंग गुलाबी व पांढरा. शुभ अंक 6 आणि 9.
तुला राशीच्या जातकांनो, श्रावण 2025 हा प्रेम, यश आणि सौंदर्याने उजळून निघणारा काळ आहे. संयम ठेवा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये तुमची रास सांगा आणि शेअर करा. मंत्र तुमच्यासाठी ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. शुक्रवारी 11 वेळा जपा.